Gadachiroli च्या बोडेणे गावात गुरुवारी सकाळी दोन बहीण एक भाऊ TV बघत असताना आवडत्या चॅनेलवरून दोन बहिणीत रिमोटवरून जोरदार वाद झाला. यावेळी रागात लहान बहीण TV पाहू दिले नाही म्हणत घरामागे गेली आणि 10 वर्षीय मुलीने पुढे काय घडलं ते पहा. ही खळबळ माजविणारी घटना कोरची तालुक्यातील बोडेणे गावात गुरुवारी सकाळी 8 वाजेच्या सुमारास घडल्या. दरम्यान आवडते चॅनेल पाहण्यावरून व रिमोट हातात घेण्यावरून मोठी बहीण संध्या हिच्याशी सोनालीचं भांडण झालं. माझे आवडते चॅनेल पाहू दिले नाही असं म्हणत रिमोट ताब्यात घेण्यावरून वाद झाला. त्यानंतर सोनालीला राग अनावर झाला. ती रागाच्या भरात घराच्या मागील बाजूस गेली. तिथे असलेल्या पेरूच्या झाडाला नायलॉनच्या दोरीनं गळफास घेत आत्महत्या केल्या. ही माहिती मिळताच कोरची पोलीस निरीक्षक शैलेश ठाकरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक मुकुंद देशमुख यांनी घटनास्थळी भेट देत पंचनामा केलाय. मृतदेह कोरची ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आला. तेथे डॉक्टर राहुल राऊत यांनी शवविच्छेदन केलं. सोनाली आनंद नरटे असं मृत मुलीचं नाव आहे. सोनाली, संध्या व तिचा भाऊ सौरभ हे तिघेही गोंदिया जिल्ह्यातील कोकणा गावातील एका खाजगी आश्रमशाळेत शिकतात. उन्हाळी सुट्ट्या असल्यानं ते घरी आले होते. वडील मयत असल्यानं आईजवळ सर्वात लहान भाऊ शिवम हा राहत होता. या दुःखद घटनेमुळं आईवर दुःखाचा डोंगर कोसळलाय.